Aawaz Maharashtracha.
मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुक्ल चंपाषष्ठी निमित्त ghansoli गावातील चिंचआळी येथील श्री कुलदैवत मित्रमंडळ व महिला मंडळाच्या वतीने चंपाषष्ठी उत्सवाचे खंडोबा मंदिरात सोमवारी दोन डिसेंबरपासून सुरुवात झाली. शनिवारी सात डिसेंबर रोजी चंपाषष्ठी उत्सवानिमित्त खंडेरायाच्या दर्शनासाठी भाविकांनी एकच गर्दी केली होती. मालाबंधन, तळी भंडारा, वाघ्या मुरळी, जागरण गोंधळ, पूजा आरती, महाप्रसाद आदी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पूजाचालक म्हणून शिवराज रतन मडवी आणि सुरक्षा शिवराज मडवी यंदाचे मानकरी होते. शुक्रवारी जागरण गोंधळ कार्यक्रमात वाघ्या मुरळीचे सादरीकरण करण्यात आले. तर महाप्रसादासाठी कृष्णा हाशा पाटील यांनी आयोजन केले आहे.
काय तरी मी लांब तुला. अरे बीबी म्हणते बीबी. हा, बीबी नाही.
अरे तुला काय म्हणायचं?
बाई का? ए, कुठं कुठं म्हणजे? हा, ते साडी जा.
हो बाई, अहो आमचं सोनू आहे का नाही, सकाळी आरती झाली ना तर तुम्हाला कुंकुमची साडी घेणार आहे. उठा मग.
नाही उठत का हो? वाजवा.
अरे या बाया
मला माहिती आहे, त्याला कारण आहे. आता तर सगळ्या बाया म्हणजे अंगावर बसल्या.
हा, त्या अंगावर बसल्या ना, आरती नका होतो.
म्हणजे
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर नरेश पाटील नागावकर आणि पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha, ghansoli, Navi Mumbai.
Navi Mumbai, Thane आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.